शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांवर होमगार्डची दादागिरी अश्लील शिवीगाळ करत केली लाथाबुक्यांनी बेदम मारहाण नगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शेंडी बायपास चौकात वरिष्ठांच्या आदेशाने वाहतूक नियमन करत असलेल्या शहर वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यास एका होमगार्डने अश्लील भाषेत शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली तसेच पुन्हा या चौकात तसेच या रोडला ड्युटीला आला तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याची घटना समोर आली या प्रकरणी तोपखाना पोलीस ठाण्यात वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी होमगार्ड विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय शहर वाहतूक शाखेतील पोलीस कॉन्स्टेबल विवेक संजय वैष्णव वर्ष तीस यांनी याबाबत फिर्याद दिली फिर्यादी वैष्णव हे गेल्या वर्षभरापासून शहर वाहतूक शाखेत नियुक्तीस आहे ते वरिष्ठांच्या आदेशाने शहर परिसरात विविध ठिकाणी वाहतूक नियमांचे काम करतात दिनांक अकरा जुलै रोजी रात्री त्यांची नगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शेंडी बायपास चौकात ड्युटी होती ते त्यांचे सहकारी पोलीस कॉन्स्टेबल ढोरमारे यांच्यासमवेत वाहतूक नियमन करत असताना रात्री नऊच्या सुमारास बाळू जाधव नावाचा होमगार्ड तेथे त्याच्या मारुती कारमधून आला आणि त्याने पोलीस कॉन्स्टेबल वैष्णव यांना अवजड वाहने बायपासने वळवू नको शहरातून जाऊ दे असे म्हणाला त्यावेळी रात्री दहापर्यंत अवजड वाहनांना शहरात बंदी असल्याचे त्याला सांगितले असता त्याने तू जास्त शहाणा झालास का सांगितलेले कळत नाही का असे म्हणून शिवीगाळ करायला लागला तसेच अंगावर धावून येत तू साधा शिपाई आहेस माझ्या नादाला लागू नको मी यापूर्वी दोन वेळा तीनशे सात केलेले आहे मला तीनशे दोन करायला वेळ लागणार नाही अशी धमकी देत धक्काबुक्की केली आणि तेथून निघून गेला त्यानंतर फिर्यादी वैष्णव हे दिनांक चौदा सप्टेंबर रोजी रात्री पुन्हा शेंडी बायपास चौकात ड्युटीला गेलेले असताना बाळू जाधव पुन्हा तेथे आला व काय रे तुला सांगितलेले कळत नाही का तू पुन्हा या चौकात ड्युटीला कसा आला असे म्हणून शिबेगाळ करू लागला त्यावेळी फिर्यादी वैष्णव यांचे सहकारी पोलीस कॉन्स्टेबल खराडे तेथे आले असता बाळू जाधव तेथून निघून गेला त्या दिवशी रात्री दहा वाजता ड्युटी संपल्यानंतर फिर्यादी वैष्णव घरी जात असताना हॉटेल इंद्रायणी जवळ बाळू जाधव याने त्यांना रस्त्यात अडवले आणि शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली तसेच पुन्हा या चौकात व या रोडला ड्युटीला आला तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे या फिर्यादीवरून पोलिसांनी होमगार्ड बाळू जाधव याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे बत्तीस एकशे एकवीस एकशे सव्वीस दोन एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन तीनशे एक्कावन्न तीन, एक तीन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे प्रतिनिधी निलेश आगरकर नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर आता अहमदनगर मध्ये आवडीचे माहिती मिळवा तेही व्हॉट्सअप वर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर तुमचा एक मिस कॉल देऊ शकत तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनल ला सबस्क्राईब करा